मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कोल्हापूरमध्ये रंकाळे या ठिकाणी. या इथे एक असा घोडा आहे की त्याला माणसापेक्षा जास्त बुद्धी आहे, माणसापेक्षा जास्त कळतं. आपल्या मालकानं जसं सांगेल तसं तो ऐकतो. आज आपण त्याची मुलाखत घेणार आहोत. आज त्याच्या दावणीला आलोय. हे मालक आहेत. मालक नमस्कार.
नमस्कार दादा.
पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
आपलं नाव मंदार संजय इंगवले. मी काय सांगायचं?
आता हे कुठल्या गावामध्ये राहता तुम्ही?
आपण हे लक्षतीर्थमध्ये आपलं घर आहे. रंकाळा परिसर येतो ह्यो. लक्षतीर्थमध्ये आपण राहतो.
तर मित्रांनो, आपण घोडा बघूया, त्याची बक्षिसं किंवा अजून त्यांच्या दावणीला घोडे झाले ते पण बघूया. चला, आता हा घोड्याचा नाद कधीपासून लागला?
हे आपल्याला नाद आपल्याला पाचवीत असल्यापासून लागला. पाचवीत असताना आपण
आता इथं दिसतात आपल्याला ढाली. त्या ढाली जुन्या दिसते त्या.
जुन्या घोड्याचे. हा,
कुठले किती घोडे झालं आपलं?
आपली घोडी पहिला बारकी झाली की 10-12 झाली.
हा, या रेस जिंकलेल्या आहेत ना?
त्यानंतर मोठ. हा, हे सगळं मैदानचे आहेत.
हा
ही फक्त भुत्याची आहे परदेशानाची, आणि भुत्याचे ज्या काय असतील त्या पण वर आहेत थोड्या, बाकीचे सगळं मैदानचे.
हा. मित्रांनो, आता इकडं बघा तुम्ही, हे पण फोटो दाखवा, जवळून दाखवा एकदम. आता इथं राईड तुम्ही करताय ना?
हा, हे आपणच आहे.
इथं जुना घोडा, ह्याचं काय नाव?
हे आपला जुना घोडा. हा, समुद्रा.
समुद्रा. आणि इकडे खाली पण आहे.
हे पण समुद्राचा.
ही सगळी जिंकलेली आहेत मैदान.
हा, हे सगळे मैदान जिंकलेले.
बघा मित्रांनो, इकडे खाली पण आहे.
हे मित्र आपला.
सुलतान आहे का हा?
हा, हा सुलतान आपला मित्र बसायचा.
हा पण सुलतान.
हे टिकटॉक आहे, हे टिकटॉक आहे.
टिकटॉक.
हा,
तर मित्रांनो, अशी बरीच घोडी त्यांच्या दावणीला झालेली आहेत. आता आपण ज्या घोड्यासाठी आलोय तो म्हणजे भुत्या. हा भुत्या आहे, त्यासाठीच आपण आलेलो. आता आपण त्याला बाहेर घेऊया आणि बघूया तो कसं कसं ऐकतोय मालकाच.
चल रे, जा बाई, लोणे जा. चला उठा बाजूला, चल लो जा, हे जा जा बाई.
बघा मित्रांनो, बघा आता तो सांगितले तसं करणार आहे. आता त्याला काय सांगणार तुम्ही?
तिथं बसायला खेळायला लोहायला सांगणार त्याला, फ्रेश व्हायला सांगणार.
हा हा.
ते फ्रेश होणार.
हम्म
चल रे, बस खाली, बस खाली. वाज घेणार तो पहिला, बघणार, त्यानंतर बसणार तो.
हम्म. म्हणजे पहिल्यांदा वास घेणार
हा, बघतो तो. हा,
आणि मग बसणार.
बसणार. हे
ते भुत्या नाव कसं ठेवलं?
भुत्या मध्ये ह्यो घरात चावायचा. जेव्हा ते पिल्लू होतं ना तेव्हा ते चावायचं, दंगा करायचं, मस्ती करायचं.
हम्म हम्म हम्म
मग ते दोघं तिघ जणी बोललीत भुत्या भुत्या, ते भुत्या हे नावच झालं त्याचं.
हम्म हम्म
आणि तेव्हा दर अमावस्याला दंगा करायचा.
हम्म
जेव्हा अमावस्या असायची तेव्हा तो दंगा म्हणजे काय तर काय तर करायचाच.
हम्म
आता जरा आहे व्यवस्थित, नाही तर काय तर अमावस्याला करायचाच.
हम्म.
हो का मित्रांनो, त्याला सांगितलं बसायला आणि तो बसतोय. आता सगळे म्हणतात घोडा बसत नाही.
हे नाही ना, बसणार घोडा बसतोच. बस.
बघा उठला, ऐकलं तुमचं.
हा.
आता मित्रांनो
त्याला आता आज तरी सोडला आपण तर जाग्यावर जाऊन उभारणार, जरा पण कोणाला काय करणार नाही.
हा ते पण आपण व्हिडिओ टाकूया.
हा.
आता ही छकडी त्याच आहे,
हा, ये ही गाडी आहे ती.
ही त्याची गाडी आहे, ह्याच्यावर रेस असते.
हा, याच्यावर पण रेस असत्या.
हा.
तर याच्यावर पण आता ट्रेनिंग द्यायला चालू केलेला आहे.
हम्म
वर बसून मैदानाला पळतोय ह्यो रेसला, म्हणजे सुट्ट्या घोड्याला पळतो.
हम्म हा हा.
आता या वर्षी तो गाडीला पळायला चालू होणार.
हम्म
त्यावरून सरावासाठी ही गाडी आपण आणलेली आहे.
हम्म
आता त्याचा सराव चालू आहे.
हम्म
ते पण आपण पेजला सोडले आपल्या पेजला.
हम्म. आता त्याला त्याच्या जागेवर जायला सांगा, बघू जातोय.
चल पिल्ल्या जागे, चल चल जागेवर, चला जाग्यावर जाऊन उभा चल.
बघा मित्रांनो, आता ते त्याच्या जागेवर जाणार आहे. फक्त तुम्ही बघा मुक्या प्राण्याला किती बुद्धी असते, त्याची जागा ती आहे.
सरक माग, तुझ्या पायाला बांधायचा आहे. सरक माग, सरक माग, सरक माग, पायाला बांधतो तुझ्या. सरक, हा सरक माग, बस उभा.
बघा मित्रांनो, मुख्य प्राण्याची बुद्धी, त्याला ते बोलले माग सर आणि तो माग सरला.
सरक पुढं आता चल.
खरंच मुख्य प्राण्याला बुद्धी लई असते.
मग काय मग
आपण संपूर्ण त्याचा व्हिडिओ करूया, व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, हा बारका मुलगा आहे, तो 4 वर्षापासून त्यासोबत, त्याचं वय आहे आता 11 चालू तर, आणि भुत्याचं आणि त्याचा जवळच नातं आहे, त्यावर राईड पण करणार आहे, त्याला आपण राईडचा व्हिडिओ घेऊया. आता 4 वर्षापासून त्या घोड्यासोबत आहे तू, काय वाटतं त्याच्यासोबत राहिलं?
चांगलं मस्त.
मस्त वाटतं ना? त्या घोड्यासोबत ज्यावेळेस राईड करतो भीती वाटत नाही? आता आम्ही घोड्यावर बसलेलो, आम्हाला लय भीती वाटली. भीती का वाटत नाही?
पाडत नाही.
हा.
त्याला खायला प्यायला घालते मी.
हम्म
तिच्या जीव आहे माझा म्हणून.
हम्म. पण असं वाटत नाही की बाबा पडीन कुठंतरी, एवढं स्पीड असतं घोड्याला.
नाही.
घोड्यावर तुझा विश्वास आहे लय. कसा काय विश्वास बसतो भुत्यावर एवढा? आता भुत्या म्हणले की तसा मुका प्राणीच आहे तो, त्याला बोलता येत नाही, एवढा विश्वास कसा बसला?
ऐकते ते सगळं माझं.
सगळं ऐकतो दिवसभर त्याच्यासोबत, त्याला जीव लावलेले. दिवसातनं जर एखाद्या दिवशी गावाला कुठे गेला किंवा काय नाही, त्याची तुझी काठ पडली ना तर काय वाटतं?
माझ्या डोळ्यात पाणी भरतं.
डोळ्यात पाणी येतं? असं का वाटतं डोळ्यात पाणी काय येतं? आता लहान मुलांना कसला नाद असतो खेळायचा, कुठं बॅट बॉल खेळ, कुठं व्हॉलीबॉल, फुटबॉल, आणि तो ह्या घोड्याचा नाद.
कसा काय
लागलाय ना.
लागलाय ना? मित्रांनो बघा, लहान मुलगा आहे, नाद लागलाय, त्याला भीती वाटत नाही, त्याच्या मालक आहेत ना. आता खरं सांगायचं म्हणलं ना तर घोडा म्हणलं की स्पीड जास्त आहे. घोडा सगळ्यात स्पीडचा, आता बाईकला पण कधी कधी घोडा ऐकत नाही, कारण स्पीड भरपूर असते घोड्याला. तर त्याला मारत, त्याला काहीच करत नाही तो. तो सांगतोय की राईड करतो, सगळं करतो. एवढा तुम्हाला कधी वाटत नाही की लहान मुलगा आहे पडल वगैरे असं काय?
मला कधी वाटलं नव्हतं दादा की ते अजूनपर्यंत मला घेऊन पळत नाही, तर त्याचा आणि याचं एवढं जमलंय की याला त्याच्याशिवाय करमत नाही, त्याला याच्याशिवाय करमत नाही.
हा. हम्म. हम्म. हम्म.
कुणाला जायचं नसलं तरी याला जातो जोरात, एवढं आणि त्याचा आणि याचं जमलं.
हम्म. हम्म.
घाल उड्या जोरात, हा जोरात जोरात, हा बरोबर आहे, घाल जोरात, हा एकदा उचल जोरात, बस, हा
त्याला म्हणतात मुख्य प्राण्याचा आणि मालकामधलं आपलं प्रेम. तर त्याच्या मालकासाठी जीवाचं रान करतोय बाई.
हा. बस बस करून दाखवणार, बिना तोंडात लगाम नाही काय नाही.
हा बघू. हा.
माणसाला कसं हातात स्टेअरिंग दिल्याशिवाय गाडी चालवता येते, तसं त्याला आपण काय द्यायला पण नाही.
हम्म. हम्म.
तरी इथनं उचल म्हणलं तरी उचलणार ते.
हम्म.
चल उचल उचल, ए थांब उचल,
बघा मित्रांनो, मालकाचा आपल्या तो ऐकतोय कसा.
चल नाच लगे. माणूस कसा शिस्तात शिस्तात, चल येडे कसं फुटणं, गप की गप, चिडू नकोस गप, या इकडं या या, चल आणि एकदा उचल, बस जा फिरून ये जा, फिर आता खे ये इकडे परत इकडे, ए भुत्या चल इकडं खेळ खे, चल उड्या मार, घाल उड्या, घाल उड्या जोरात, बस ये इकडं आता, ए पिल्या ये इकडं, ये चल जाऊया, चल ये चल जाऊया, बस जाऊया, चला जाऊया घरला, चला
बघा मित्रांनो, मुख्य प्राण्याला बुद्धी किती असते. त्यांच्या मालकाने त्याला बोलावलं आणि भुत्या लगेच आला.
बस.
घोड्याला माणसापेक्षा बुद्धी जास्त म्हणायला लागेल.
माणसापेक्षा जास्त माणूस एक वेळ सांगितलं त्याला 10 वेळा सांगायला लागणार, खरं याला एकदाच सांगायचं, एकदाच, कुठलाही प्राणी असून ते एकदाच सांगायचं त्याला, ते 100% करणार.
हम्म. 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 हम्म.
माणसाला शिव्या देऊन सुद्धा करणार, ते जनावर करणार, एवढं मात्र जनावरांच्यात तर आहे.
हम्म. हम्म.
आणि ती परतफेड करते म्हणजे करते, तुम्ही किती पण त्याला काय पण करा,
हम्म.
मग ही व्यक्तीच वेगळी आहे हो.
आता त्याकडे बघितले ना तर माणसापेक्षा हुशार दिसतोय तो.
हा.
आता काय होतं माहिती आहे का, माणूस आहे ना मारून हाणून देखील ऐकत नाही.
हा. हा.
तुम्ही त्याला न हात लावता काय सांगितलं त्यानं सगळं तुमचं ऐकलं.
100%. काठी तर मी हातात घेतली तर बोलायला पण लागत नाही.
हम्म. हम्म.
एवढी त्याच्यावर गॅरंटी आहे. त्याला पण माहिती आहे मारणार नाही, खरं आपल्याला हे करायला लागणार, आपल्या मालकाला आपण दुखवायचं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
हातात काठी तर घेतली तर ते पुढनं नाचणार. प्राण्याला लगाम घातल्याशिवाय माणूस जनावराला हात लावत नाही, कारण मेन म्हणजे तोंडात लगाम लागते.
हम्म. हम्म.
हे जनावर आपल्याला असं जीव लावले, त्याला लगाम घाला नाही घाला, कारण माणूस माझा अजून माझ्या पुढ्यात पाहिजे, म्हणजे मी त्याच्या पुढ्यात पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरं कोण पण येऊन दे नाचवून दे नाही नाचणार, तर मी पुढ्यात तर असलो तर 100% सगळं करणार.
हम्म. हम्म.
हे फक्त जनावरला म्हणजे कळते एवढंच म्हणा, बाकी नाही.
हम्म. आता तुम्ही सांगितलं त्याच्या इकडं भोवरा आहे, इकडं भोवरा आहे, सगळ्या निगेटिव्ह बाजू आहेत त्याच्या, तरी देखील तुम्ही खरेदी केला त्याला.
हा, ते गळपास आहे त्याला. खरेदी म्हणजे एखाद्याला आपण बघितलं, ज्या माणसाला कोण नसतं त्याला देव असतो, तसं आपण पण आहे.
हम्म. हम्म.
ज्याला कोण नव्हतं त्याला आपण घेतला म्हणजे आपण पण एक देवच झालो आणि ते देवाच्यावर पण आपल्याला भेटला.
हम्म.
त्यामुळे आतापर्यंत आपल्याला इथपर्यंत आपण ते इथं आले.
पण असं जर घोडं खरेदी केले तर जीवाला धोका पण असतो माणसाचा.
निगेटिव्ह बाजून तर आता आपण विचार केला तर आपलं निगेटिव्ह जाणार, म्हणजे आपण तर म्हणलो तरी हे घ्यायचं नाही, हे घ्यायचं नाही, याला कोणच घेतलं नाही तर त्याचं चांगलं होणारच नाही.
हम्म. हम्म.
तर माणूस म्हणते याला गळपास असले की माणूस गळपास लावून मारणार मालक.
हम्म.
आपण जर याला खाया प्यायला घातलं नाही तर आपण मारणारच की. आपण याच्या पोटाला घातलं की आपल्याला कमी पडून देणारच नाही.
हम्म.
याच्या तर पोटाला आपण खाया प्यायला घातलं की नाही आपल्याला कुठंच कमी पडून देणार नाही, कुठंच पडून देणार नाही.
हम्म. हम्म.
आपल्याला अशा टोकाला नेणार, असल्या टोकाला नेणार, तिथं माणूस विचार पण करणार नाही की आपल्याला या टोकाला नेऊ शकतो.
हम्म.
तर आपण जर याला पोटाकडनं कमी पडलं तर आपल्याला घराची माती सुद्धा ठेवणार नाही.
हम्म.
हे म्हणजे जनावराचं प्रेम असते.
हम्म.
इथंच करायचं आणि इथंच बघायचं, अशातली गत आहे.
हम्म. आता सगळे असे बोलतात की घोड्याला लगाम पाहिजे, नाहीतर तो घोडा म्हणजे बेलगाम घोडा म्हणतात का नाही, ऐकत नाही कोणाला.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता त्याला लगाम नाही, काहीच नाही गळ्यात, तो शांत आपल्या दोघांच्या मध्ये उभा राहिलाय.
काहीच काय नाही. 100%. आपण आहे, पोरं आहेत, केवढी पोरं आहेत समोर.
हम्म. हम्म.
नाही एका सुद्धा ते जरा पण काय करणार नाही.
हम्म.
एखाद्याने येऊन त्याची काय काढून दे, त्याला घरात जाई तोपर्यंत ठेवत नाही.
हम्म. हम्म.
हे फक्त भुत्याच.
हम्म.
त्याला स्वतः नुसतं डिवजलं रागानं तर ते तुमच्या मागं लागणार.
हम्म. हम्म. हम्म.
बघणार असलं तर बघा मागं लागणार.
हम्म.
तर आपण जर त्याला पिल्ल्या म्हणून इकडे बोलवलं तर तुमची पाठ सोडणार नाही, ते तुम्ही चल म्हणच्याला तिकडे जाणार.
हम्म. हम्म. आता माझ्याकडे बघतोय तो, आपल्या दोघांचं बोलणं कळतंय का त्याला?
100% 100%. जायचं असतं तर आपण त्याला खुला सोडलाय, ते गेला असताना त्याला काय आले समोर कॅमेरा चालू आहे का ते जर रोजच आहे नाही, कॅमेरा घेतला की फोटो काढला की चल पोच दे म्हणली पोच देणार, कानवर करून बघणार, असं त्याची गत आहे.
हा. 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 हम्म.
सोडलं की बाबा फिरायचं आहे ते फिरणार. चेष्टा करतेला पण त्याला कळते की बाबा आपल्या संग चेष्टा करायला मग नाही.
हम्म. मित्रांनो, त्याचा व्हिडिओ पण आपण ह्या मुलाखतीत टाकणार आहोत. जसं ते सांगतात तसं तो ऐकतो.
आता ह्या घोड्याकडे बघितलेला तर पांढरा घोडा म्हणले की
डबल जातीचा घोडा आहे दादा मेन म्हणजे.
हम्म.
या घोड्याची जात म्हणजे अशी आहे की ह्यो घोडा किंचितच आपल्याला बघायला मिळतो.
हम्म. हम्म.
ह्यो घोडा तुम्ही आता तर बघितला तर तुम्हाला पांढरा खड दिसणार.
हम्म. हम्म.
ह्यो घोडा, या घोड्याला तर आपण इथं पाणी मारलं बाटलीभर तर घोडा हे पूर्ण काळा डाग दिसणार तुम्हाला दादा.
हम्म. हम्म. हम्म.
तोंड काळं दिसणार, पाठ काळी दिसणार.
हम्म. हम्म.
डबल जातीचा घोडा आहे. भिजल्यावर ह्यो घोडा काळा दिसणार तुम्हाला.
हम्म.
आता तुम्हाला ह्यो घोडा पांढरा दिसणार.
हम्म. म्हणजे जसा खिलारी बैलामध्ये चोर कोसा कलर असतो, धुतल्यानंतर कोसा आणि
हा, सेम. वाळल्यानंतर पांढरा सेम तशी तुम्हाला दिसणार.
हम्म.
घोडा तर तुम्ही या व्हिडिओत बैला तर पूर्ण पांढरा दिसणार, धुतला तर तुम्हाला पूर्ण काळा दिसणार आहे घोडा.
हम्म. हम्म.
हिची जातच वेगळी.
हम्म. आता हा घोडा घेतला, काय काय जीवनात बदल झाला?
हो. जीवनात म्हणजे लयच बदल झाले.
हम्म.
लयच म्हणजे लय, त्याला बोलता एवढं नाही तेवढं आपल्याला इज्जत मिळाली.
हम्म.
इज्जत म्हणजे जे पण नाकारत होती ते आता आपल्याला खुर्ची देतात फक्त याच्यामुळे.
हम्म. हम्म.
हे आहे तर सगळं आहे.
हम्म.
त्यामुळे ते आहे तर आपल्याला काहीच नाही, हेच पाहिजे शेवटपर्यंत.
हम्म. हम्म. आता मुख्य प्राण्याला तुम्ही जीव लावलाय, माणूस आणि त्याच्यातलं अंतर काय सांगचाला?
हा.
आता माणसं बी आपण बरीच बघतो, सगळ्यांच्या वर फिरतो, मित्र मंडळी बरेच काय काय पाहुणे रावळे असतात.
माणसांचं सोडून नाही जात. आता माणूस मेलेला मड आपल्याच मड आपण जायल्यावर हातपाय धुवून घरात जातो.
हम्म.
मग या जनावरांचं तर आपण कुठं करायचं?
हम्म.
हे आपल्या सुखादुःखात पण सोबत असते.
हम्म.
आपला दुःख सुद्धा हे घेताला कळत नाही एवढं.
हम्म.
तर मग माणसाच्या आणि जनावरांच्यात लय जमीन आसमाचा फरक आहे.
हम्म.
माणूस या काय उपयोगाचा नाही, जनावरच एक नंबर.
हम्म. आता त्याच्याकडे काय म्हणून, भुत्याकडे तुम्ही काय म्हणून बघता, काय कुठल्या नात्यानं?
कुठल्या नाता म्हणजे माझा मोठा भाऊच आहे.
हा.
जी माझ्या घरातली मला केलं नाही ती मी याच्यासाठी करतोय.
हा.
आमच्या घरात कुठला पण सण असून दे, आपण त्याचा बड्डे आला त्याचा आपण बड्डे पण जोरात केला.
हम्म. हम्म. हम्म.
माणसाने जेवण घातलं नाही, कारण आश्रममध्ये मुख्य जनावराला कोल्हापुरात आपण चालू केलं वैरण वाटायला, ते पांजरपूर पर्यंत आपण वैरण वाटल्या.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे फक्त हिच्या बड्डे दिवशी हिची बड्डे आपण सेलिब्रिटी जोरातच केला.
हम्म. हम्म.
हे आहे तर सगळं दुसरं काय नाही.
हम्म.
जर घरात आगमन सुद्धा आपण साऊंड लावून केली, सिस्टीम लावून, म्हणजे बोलायला नाही एवढं आपण त्यासाठी केली आणि इथून पुढेही करणार.
हम्म. हम्म. मित्रांनो, त्यांचा व्हिडिओ एवढे व्हायरल आहेत, मिलियनमध्ये व्हिडिओ आहेत. आज त्यांनी जसं सांगितलं, ह्या घोड्यामुळे मला ज्या लोकांच्या संग भेटायसाठी वाटायचं की तरसायचं ते, पण आज तीच लोक त्यांना कॉल करतात किंवा म्हणतात शेजारी खुर्ची टाकून बसा.
तर
ह्या घोडा आणि माणूस यातलं अंतर काय सांगचाल की बाबा हा मुका प्राणी आहे आणि माणूस, माणसाला सगळं कळतं, बोलता येतं, ह्याला बोलता येत नाही.
याला इशारा करतो, माणसाला बोललं तर माणूस ऐकल्यागत न ऐकल्यागत करतो.
हा. हम्म.
याला फक्त इशाऱ्यानं सांगायचं की बाय असं ना असं करायचं, तर 100% दुसऱ्यांदा नाही ऐकला तर तिसऱ्यांदा बिना सांगता करणार, खरं करणार, एवढी मात्र गॅरंटी.
हम्म. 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 हम्म.
हे तर मग विषय द्यायला नाही त्यात.
हम्म.
का आपण याच्या बाबतीत अनुभवले, जी जी म्हणत होते की घोडा नाचणार नाही, घोडा असा आहे, विकून टाकतो, आम्हाला दे, आम्ही नाचवतो. मी त्यांना सुद्धा संधी दिल्या की तुझं तू धर आणि तुझं तू काय कर. तिने 12:30 पासून 11:30 पर्यंत नुसती मारून नाचवले, तर आपल्या वाघानं कधी नाचलं नाही, चार पाय पण हलवलं नाही. तर जेव्हा आपण तिथं उभारलो आणि तिथं नुसतं काटून त्याला सांगितलं पिल्ले असं ना असं करायचं, ते 100% तिथनं केल्याशिवाय मागं सरला नाही. हे जनावराचं गुण आहे. हे जनावर म्हणते माणसाला किंमत नाही, जनावराला किंमत आहे.
बघा मित्रांनो, जसं त्यांनी सांगितलं माणसाला किंमत नाही पण जनावराला आहे. त्यांच्या घोड्याला दुसऱ्याने नाचवायचा प्रयत्न केला पण ते नाचलं नाही, पण तुम्ही गेला बिना काठीचं लगेच नाच.
बिना काठीचा लगेच पिल्ले असं नाही असं करायचं, त्याच्यापेक्षा डेंजर नाचलं.
हम्म. हम्म.
आपण पेजला आपण सोडलेला पण आहे पहिला पार्ट, दुसरा पार्ट, पार्टला पण आपण बघितला तरी कळणार की बाबा हा 11:30 पासून 12 वाजेपर्यंत बाहेरचे लोक आले, ती म्हणली नाचणारच, घोडा आमच्या आधी जन्मलाय का, आम्ही घोड्याच्या आधी जन्मलो, याला मी नाचवणारच, धर नाचू धर नाचू.
हम्म. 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 हम्म.
तर त्यानंतर ते स्वतःहून त्याच्या पाया पडला, ह्याच्याशिवाय कोण मोठं नाही, ह्योच मोठा आहे म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
हे खंडोबाचं ज्योतिबाचं रूप आहे, ह्याच्याशिवाय मोठं कोण नाही.
हम्म.
खरे पण तर याला जीव लावलं तरी आपल्याला म्हणजे कुठंच कमी पडून देणार नाही, कुठंच.
हम्म.
आणि हे घराला सध्या चहा ह्यो सकाळी त्याला द्यायलाच लागतोय.
हम्म.
चहा दूध म्हणजे त्याचं रोजचंच आहे, म्हणजे जसं आमच्या घरात असते तसं त्याला आम्ही सांभाळायला.
हम्म. आता तुमचा एक व्हिडिओ व्हायरल पण आहे, तुम्ही त्याला चहामध्ये बिस्किट भिजवून चारले
हा हा, एकदम.
आणि तो खातोय. मित्रांनो, हे असं कमी बघायला भेटते माणसातला आणि मुक्या प्राण्यातलं प्रेम.
ते आहे तर सगळं आहे, आपण खायचं आणि त्याला काय नाही, ते आहे तर सगळं आहे.
जिथपासून दावणीला तो आला काय काय अनुभव आला?
हा, तिथपासून ते आला तिथनं आपल्याला दुनिया बघायला मिळाली.
हम्म.
दुनिया म्हणजे काय असते ही काय आली दुनिया.
हम्म.
इथं बोलणारा माणूस तिथं जाऊन नावं ठेवतोय, ही दुनिया आपल्याला त्यांना दाखवून दिली.
हम्म.
इथं आपल्याला ते नावं ठेवणार, तिथं जाऊन मला कॉल करते की भाऊ तू माझ्या कामावर यायला लागतोयस भुत्या घेऊन, मी अडचणीत आणि तुझ्या भुत्यामुळे माझं काम होते तर तू यायला लागतो.
हम्म.
हे फक्त जनावर याच्या नावामुळे मला इथं इज्जत मिळाली, त्याच्या नावामुळे मी पुन्हा जन्म झाला माझा, त्यामुळे ते तर नाहीच.
हम्म. आता ज्यावेळेस असला हुशार प्राणी आपल्या दावणीला असतो ना, त्यावेळेस कुठल्या गोष्टीची कमी वाटते का?
नाही, कुठल्याच गोष्टीची कमी नाही,
त्याकडे बघितल्यावर काय वाटतं तुम्हाला?
मन समाधान होते.
हम्म.
आज तर त्याला बरं नाही, कारण आज दिवसभर माझं पण मन कुचकू झाले की आज ते जेवल्याला नाही, खाल्ल्याला नाही, आपण तर कसं खायचं, आपलं पण मन लागत नाही ना. का तिची सवय अशी गुण आहे की सकाळी बरोबर 6:30 ती वराडते म्हणजे वराडते, घरातनं कोणतरी बाहेर आला तर दंगा करते, दंगा करतोय म्हणजे करतोय. आपण प्रत्येक व्हिडिओ त्याला पण विचारलेला आहे, बाय खेळायला जाऊया का, बाय फिरायला जाऊया का, प्रत्येक गोष्टीला त्यांना आपल्याला ओरडून दंगा करून दाखवलेला. त्या व्हिडिओच्या बाबतीत आपण सगळ्यांना सांगितलेलं आहे जनावर म्हणजे लय मोठी गोष्ट आहे म्हणून. ती खरं आज जरा लय नाराज आहे, म्हणजे बरं नाही त्याला, त्यामुळे आज खरंच नाही, नाहीतर
आता ज्यावेळेस तिकडे सावलीला जाव्या मित्रांनो, कारण त्याची तब्येत बरी नाही.
चल बा. हा.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं तब्येत बरी नाही त्याची, ज्यावेळेस माणसाची तब्येत बरी नसते त्यावेळेस आपण त्याला डॉक्टरकी करतो किंवा अनेक काय उपचार करतो. आपल्या मुख्य प्राण्याची तब्येत ज्यावेळेस बिघड, तुम्ही जेवला नाही, तुम्ही सांगितलं सकाळपासून, आत्ता मित्रांनो ते आमच्यासोबत जेवले, काय वाटलं असं की अन्नाचा कण आता जाणार नाही?
होय. नाही जाणार, कसा जाईल?
हां.
ते म्हणजे रोजची सवय लागलेली आहे ना.
हम्म.
एका कशी आपण आपल्याला बायको घरात गेल्याशिवाय बायको जेवत नाही, तशी गत आहे.
हम्म.
तो खाल्ल्याशिवाय तुम्ही तर कसं खाणार?
हम्म.
तसं आपल्याला हिची सवय लागलेली आहे का आपण वर जेवायला घरात जेवायला जायच्या आधी मी त्याला खायला घालून वर जातो. तर आता 2 दिवस झाले त्याची खूपच तब्येत बाद झाली.
हम्म.
त्याला रक्ताच्या लघव्या चालू आहे, त्यामुळे ते पण जरा ताप आहे त्याला, त्यामुळे जीव कुठं लागत नाही, इच्छा कुठं होतच नाही खायला प्यायची, त्यामुळे नाही.
हम्म. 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 आता कशासाठी, शोकसाठी घेतला का बाकी अजून काय काय गोष्टी करतो?
नाही, आपण शोकसाठीच घेतलेला आहे ह्यो.
हम्म.
शोक म्हणजे आपण जेव्हा जेव्हा ज्यांची ज्यांच्याकडे आपण राबून घोडा व्हिडिओ करायला मागत होतो तेव्हा तेव्हा ती बोलत होती, हे घोडं म्हणजे हलकं नाही, तुला आवरणार नाही, तुझी सोपी गोष्ट नाही, तुला तोंडात लगाम घालून देणार नाही, तू पडशील, तू कुठं घोड्याला काय करशील, 2 लाखाचं भांडवल आहे, 2 लाखाचं 3 लाखाचं घोडा आहे माझं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे आपण डोक्यात घेऊन याला आणला आणि त्याला आपण करून दाखवले.
हम्म.
जे लगाम घालायला येत नव्हतं त्या बिना लगामाचा आपला वाघ फिरते.
हम्म. हम्म.
इथनं ना कुठं पण ओरंडात कुठं पण जाऊन याला बिना लगामाचा आपण फिरवणार.
त्याच्यावर एवढा विश्वास कसा काय?
विश्वास म्हणजे पोरगी धोका देईल का हे धोका देणार नाही, एवढी त्याच्यावर विश्वास आहे.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, हे मुख्य प्राण्याचं आणि माणसामधलं प्रेम आहे. धोका माणूस धोका देईल पण मुक जनावर धोका देत नाही.
मी तर तुम्हाला आता शब्द देतो, इथं तो लोयला नाही तर त्याला आपण तिथं घरापाशी जायचं, इथं त्याला खडक दिसाले माती, तिथं बसला नाही तर आपण तिथं जाऊन नुसतं सोडायचा पिल्ल्या बस म्हणलं की ते बसणार.
हम्म. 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 हम्म.
त्याला बरं असून दे किंवा नसून दे, म्हणजे बसणार म्हणजे बसणार ते, एवढं त्याच्यावर विश्वास आहे आपल्याला.
हम्म. म्हणजे त्याला कळतं इथं खडा आहे, तिथं टोचणार.
हा, इथं कळतंय, ते सगळं उकरून बघतोय इथं कुठं कुठं जागा आहे.
हा.
आता तरी सोडला आणि मी रागानं आता तर काठी घेतली, तिथे मला खाली काच असून दे ना दगड असून दे, ते त्याच्याकडे बघणार नाही.
हा. हा. हा.
मालकानं आपल्याला बसायला सांगितलं आपण बसायचं, दुसरं त्याच्या डोक्यात काय येणार नाही.
हम्म. हम्म.
आपल्याला मालक म्हणाल ते सही, म्हणजे मी पण माझा मालक नव्ह, मी याचा सेवक आहे, मी याचा मालक नव्ह.
हम्म. हम्म. हम्म.
मालक आहे ही जनताच आहे आपली कोल्हापूरची.
बरोबर.
ही आपल्याला तिने सांगितले की दादा इथं ना इथं मैदानाला पळायला पाहिजे, इथं ना इथं कार्यक्रमाला यायला पाहिजे, ती स्वतः मालक, आपण याचं सेवक आहे, आपण याची कायमभर सेवाच करणार आणि सेवक कार्यच राहणार, आणि सेवक कार्य म्हणून आपल्याला ओळखलं जाते.
हम्म. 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 हम्म.
का आता आपल्याला मंदार म्हणून कोण हाक मारत नाही, काय असेल ते भुत्या म्हणून हाक मारले जाते, ते फक्त या वाघासाठी.
हम्म. आता तो मागाच्यापासून माझ्याकडे बघतोय, काय वाटत असेल त्याला?
काय तर नवीन वाटत असं कोण तर आले.
हा मित्रांनो बघा, मुक्या प्राण्याला बुद्धी लई असते की त्याला बी वाटतं की हा माणूस कोण आहे, आज नवीनच दिसतोय. त्याला वाटत असेल की आपण चर्चा करतोय, त्याला कळते का त्याच्याविषयी?
हा, 100% 100%. का त्याला व्हिडिओ आपण जसा मोबाईल काढला की मी तिथनं बाजू सरकली की ते पण बाजू सरकायचा.
हम्म. हम्म.
तर जेव्हा मोबाईल काढला व्हिडिओसाठी, लेडीज असून दे, लेडीजला जास्त करून घोडा लेडीजला म्हणजे रिस्पेक्ट देणार आहे.
हम्म. हा.
का जेव्हा जेव्हा त्याला पोरं जेव्हा उभा उभा करायची व्हिडिओला तर ते उभारणार पण नाही. तुम्ही फोटोत घेऊन उभारला तरी दोन वेळा तुम्हाला इकडे तिकडे करणार. तर जेव्हा लेडीज येणार तेव्हा ते असं तिला टच पण करणार नाही, असं गप उभारणार.
हम्म.
एवढं म्हणजे ते माणसाला लेडीजला पण रिस्पेक्ट देतो ह्यो माझा घोडा.
हम्म.
एवढा पण त्याला व्हिडिओच्या बाबतीत एवढं म्हणजे त्याचं बोलल तेवढं कमी आहे दादा त्या बाबतीत तर.
हम्म. हम्म. आता ज्यावेळेस असा मुका प्राणी येतो ना त्यावेळेस बरेच बदल होतात आपल्या जीवनात, घरात असेल किंवा अनेक बाहेर असतील. तुम्ही सांगितलं भरपूर गोष्टी त्यांनी दिल्या, तो आहे म्हणून आज तुम्ही इथं उभा आहे.
होय.
मित्रांनो आज त्यांच्याकडे मी आलो कारण काय तर हा भुत्या आहे, या भुत्यानंच मला खेचून आणलं. त्याचा एक व्हिडिओ बघितला, आज मी इथं आलो. मी परवा दिवशी तुम्हाला कॉल केलेला आणि माझा वेळ काढून मी आज इथं आलो.
हा केलता की. तिथं आम्हाला मोठं म्हणजे आम्हाला पटलं पण नव्हतं की तिथनं माणसं आपली या वाघासाठी येतील, हे आपण कधी स्वप्नात पण बघितलेलं नव्हतं की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचतेला. का आपण तुमच्या व्हिडिओ सगळ्या पेजला बघत होतो, जे आता मोठी मोठी राऊंड क्षेत्रातली बैल आहेत की नाही त्यांची मुलाखत घेताना आम्ही तुम्हाला पाहिले, कारण आम्हाला कधी वाटलं पण नव्हतं की तुम्ही आमच्या या आपल्या भुत्यासाठी इच्छेला आणि तुम्ही आलाय, खरंच धन्यवाद.
हम्म. हम्म. बघा मित्रांनो, हा खरं म्हणजे भुत्यामुळे हे सगळं शक्य झालंय.
असंच प्रेम राहून दे. होय शक्य.
आज तुमच्या दावणीला जर भुत्या नसता तुमच्या जवळ तर तुमच्यासोबत जसं सांगितलं तुम्ही, कोण तुमच्यासोबत आलं नसता.
हो.
आता तुम्ही कुठला तरी जॉब केला असता किंवा काय केलं असता, तेवढीच लोक.
तेवढीच लोक चारच हो, चार किंमत नाही.
हा. हम्म.
ह्यो आज व्यक्ती आजच घरात नाही ना, रोज मला एक गाव दाखवतो, रोज एक गाव दाखवतो.
हम्म. हम्म.
आणि असं कुठलं गाव नाही तिथं माझ्या वाघाचं नाव नाही, असं कुठंच झालं नाही.
हम्म.
आणि थोड्या दिवसात ते पण होणार स्वप्न पुरं, हे करणार म्हणजे करणार.
हम्म. हम्म.
थोडी जरा तिची तब्येत जरा तब्येतमुळे जरा डाऊन आली ती, ते पण स्वप्न पुरे लवकर होणार.
हम्म. हम्म.
काय थोड्या जणांची इच्छा आहे वाघ आपला परत मैदानात यावा, येणार, ते पण दिसणार आपल्याला थोड्या दिवसात.
म्हणजे रेस पण करतो.
हा, रेस पण करतो. आपल्याला पहिल्यापासून छंद नादा रेसचाच, का आपण एक लोकांकडे हमाली करून जगलेला पोरगा आपण.
हम्म. हम्म.
तसं आपण मैदानाला बसत होतो घोड्यांवर, तशी तशी ती आपल्याला इज्जत काढत होती की आज तू व्यवस्थित राहणार नाहीस, आज तू बसणार नाहीस, आज तुझं उंची वाढल्या, तुझं वय झाले, म्हणजे तू वयाच्या मानानं बसणार नाही, तू माझं नाव खाली घालवणार.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आपण डोक्यात एकच घेतलेलं, आपण जे जनावर घेणार त्याच्या जेव्हा जगायचं नाही, आपल्या जेव्हा ते जगलं पाहिजे.
हम्म.
असं आपल्याला भलं काय पण करायला लागून दे, आपण करणार.
हम्म.
त्या करतीच आपण घेतल्या घेतल्या त्याचं पहिलंच मैदान केलं भागातलं, पहिला सुट्टा निकाल म्हणून नंबर काढलेला त्याने.
हम्म. हम्म.
तेव्हा डोळ्याचं पारणं फेडलेलं आपल्या त्यानं. त्यानंतर नाही. त्यानंतर आपल्याला कमेंट आणि फोन आलं की दादा आमच्या गावचं मैदान आणि या लागते, त्याला घेऊन नाही नंबर होऊन तिकडे या लागते. त्या मैदानाला आपण घेऊन गेलो नागाव मैदान. नागाव मैदानला आपण घोड्या बसायच्या आधी चार लोकांनी मैदान सोडलं. मैदान सोडला, नारळ फोडणारवाल्याला आपल्या घोड्याने जरा दगापत केली. त्यातनं आणि कलर घेऊन घोडा एक ना आला, पहिल्या नंबर आला तर झेंडा गाडी आडवी आली. झेंडा गाडी आली, आडवी आल्यावर घोडा कसा पावसात ब्रेक फेलच, आवरतच नाही. मागचं जनावरचं बघून जनावर कधी कंट्रोल होतच नाही. एकदा घोड्याच्या पण डोक्यात राग आला तर तो कोणालाच ऐकत नाही. तसं तो कलर घेतल्यावर रागाच्या भरात ती पण माणसे जखमी गेली. त्यानंतर मैदानच झालं नाही. त्यानंतर नागाव जयसिंग मैदान निघलं मोठं. जयसिंग मैदानाला पण पोरांची इच्छा होती, बारके एक भाऊ आहे आपल्याला ओम म्हणून, ते म्हणलं मी बसणार. त्याच्या इच्छा खातीर आपण पोहून म्हणजे 2 दिवस आधी स्टेटस टाकलेला किंवा या या पट्ट्याला दिसणार. आणि खरंच आपला भाऊ तिथं गेला, सर डोळ्याचं पारणं फेडण्यासारखं 2 मिनिटं भारी वाटलं की आज आपण त्याचं सेवा कार्य आणि एवढं पब्लिक आपल्यापाशी 2 मिनिटं येऊन फोटो काढते त्या संग, लय भारी वाटलं तिथं. नाही एक एक जनावर वाली कशी आहेत म्हणजे की बाबा तू बाजूलाच थांब, बाजूनच फोटो काढ, तू आज येऊ नकोस, आज पाहणार आहे. आपल्या मनात ते का ना आपल्याला आनंद वाटला की चार लोक आपल्यापाशी आली आणि ते मैदानच झालं नाही. शेवटला मैदान पोलिसांनी परवानगी दिली नाही. नाही त्या मैदानाला नंबर होऊन दे किंवा नाही होऊन दे, खरं मनाला भारी वाटलं असतं की बाबा वाघ माझा पोहून आला, लय भारी वाटलं असतं. खरं ते मैदानच झालं नाही. इथनं पुढं पण मैदान होणार आणि ते करणार, तर थोडा वेळ आहे, तसं मैदान निघाणार त्याला.
आता कसं त्याला आता घोडा म्हणले की त्याची स्वच्छता आली, निगा आली, पालन पोषण आलं, सगळ्यात नाजूक प्राणी.
सगळ्यात म्हणजे सुईसारखा नाजूक आहे तो. म्हणजे असं त्याला एक माणूस ठेवायलाच लागतो दादा. माणसाला बारक्या बाळाला आपण सांगू शकतो की माझ्या पोटात दुखाले, मला त्रास आला, मुख्य जनावर सांगू शकत नाही दादा. त्याचं बघायला लागते. आज बाबा तो माणसांच्या पुढ्यात बसायला आहे, म्हणजे काय बसायला ह्याचं पण कारण ओळखायला लागते ना. म्हणजे तो बसला की आपण ओळखायचं की बाबा आज याच्या पोटात दुखाले, आज याला पोटात दुखायला लागते, याला डॉक्टर बोलावायला लागते, तर त्याच्यावरचा उपाय तर करायला लागते. हे तर आपण त्याला व्यवसाय म्हणून समजायला गेलो तर आपण घरात निवांत रुबाबात बसणार, घोड्याला काय होते हे माहित नसणार. हौस म्हणून आपण त्याला बारक्या बाळासारखं सांभाळलं तर त्याच्या एक एक गुण आपल्याला कळणार की आज याला काय झाले काय नाही. आणि हे म्हणजे डॉक्टरला सुद्धा कळू शकत नाही हो की याला काय व्हायले, ते तर सांगू शकत नाही. त्यामुळे हे फक्त मालकालाच कळू शकते की याला काय होते आणि काय नाही.
म्हणजे एवढं आठवत नातं असतं मालकाचं आणि तुमचं त्याचं.
हा, होय, एवढं ना होय.
बघा मित्रांनो, मालकाच्यात आणि मुक्या प्राण्याच्यात किती अटूट नातं असतं. डॉक्टरला ज्या गोष्टी कळत नाहीत त्या आज त्या भुत्याच्या गोष्टी त्यांना कळतात की त्याला काय झालंय काय नाही. त्याचा स्वभाव बघितल्यावर कळत असेल.
हा, स्वभाव म्हणजे तो असा असतो, मी जेव्हा एकटा असतो तो मला चावणार, तर चार लोक पुढे पाहिलेत की मालकाची माझी मान पण खाली घालून देणार, असं गप उभारणार. त्याच्या काही व्हिडिओ आहेत की असं चावल्याशिवाय गप बसत नाही ते, म्हणून त्याचं नाव आपण भुत्या म्हणून ठेवली. एवढा तो कडू आहे, जेवढा लाडका म्हणाय तेवढा वाण सुद्धा आहे, तेवढा डेंजर सुद्धा आहे.
त्यामुळे भुत्या नाव ठेवलं.
भुत्या नाव ठेवली ते.
मित्रांनो बघा, भुत्याची अशी कहाणी आहे. आता भुत्या किती वर्षाचा?
हे आपल्याला 4 वर्षाला म्हणजे 4 वर्ष त्याचा कंप्लीट म्हणजे आता चालूच आहे.
मग ह्याला लग्नाच्या सुपाऱ्या वगैरे भेटतात?
लग्नाच्या सुपाऱ्या तर जास्त भेटतात खूप, खरे एकेकाला जायला मिळते, एकेकाला जायला मिळत नाही. तर जास्त करून आपण ती कामं करतच नाही. जास्त करून आपल्याला देवानं वर आणले मग आपण देवाचेच कामं तिथं बोलवलं तिथं आपण हजेरी मांडलेला आहे. जिथं देवाची पालखी कुठेही असू दे, जास्त करून आपण देवाच्या कामातच असतो आपण. लग्नाचे एवढं काय नाही, देवाच्या पालखीत ते तुम्हाला जिथं मोठी पालखी असणार तिथं ते दिसणार तुम्हाला.